उडाणे येथे भातीजी महाराज उत्सव निमित्त नशामुक्तीचा संदेश देत पालखी मिरवणूक संपन्न. याबाबत वृत्त अशी की धुळे तालुक्यातील उडाणे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्रावण महिन्यात श्रावण मासानिमित्त दरवर्षी भातीजी महाराज उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे भातीजी महाराज मंदिरापासून भव्य स्वरूपात संपूर्ण गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येत असते. अतिशय ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत सदर भाविक भक्त आणि गावातील तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ या भातीजी महाराज उत्सवात सहभागी झाले होते. तर या भातीजी महाराज उत्सवानिमित्त या ठिकाणी संपूर्ण गावातून नशामुक्तीचा संदेश या ठिकाणी देण्यात येत असतो. तर मोठ्या संख्येने तरुण वर्ग हा नशामुक्त होऊन या उत्सवात सहभागी होत असतो. तर या उत्सवानिमित्त या ठिकाणी संपूर्ण गावाला भव्य भंडारा महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात येते. तर ज्यात प्रामुख्याने भाविक हे 42 दिवस हा उपवास या ठिकाणी करीत असतात व त्या उपवासाची सांगता या ठिकाणी भव्य महाभंडाऱ्याने या ठिकाणी करण्यात येत असते. या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, सामाजिक कार्यकर्ते भाजपा युवा नेते भूषण शिंदे, शामराव हाल्लोर, माजी सरपंच भातीजी मंडळ उडाणे आदी सर्व या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी अतिशय उत्साहात सदर भातीजी महाराज उत्सव या ठिकाणी पार पडत असतो.
बोला बातोजी महाराज की जय.
ते थोडं
महाराज की जय. आज हम लोग भातीजी महाराज के भक्तों का 40 दिन का उपवास है, उसका पारणा के लिए उपवास पूर्ण होता है, फिर आज भोजन प्रसादी का कार्यक्रम होता है. उसका साक्षी बनने के लिए हम गुजरात से वाड़ी मध्य से यहाँ उडाने में आए हैं और महाराज के सानिध्य में, आत्माराम महाराज के सानिध्य में इतने लोग हैं, इतने भाव भक्ति से भातीजी की भक्ति कर रहे हैं, तो उसमें साक्षी बनने के लिए हम गुजरात से आए हैं. और यहाँ गुजरात, महाराष्ट्र और मध्य प्रदेश भातीजी महाराज का धाम है फागवेल गुजरात, वहाँ से आज एमपी तक भातीजी की भक्ति पहुँच गई है. वो खूब आनंद की बात है. और भातीजी महाराज की भक्ति ऐसी है कि जो भक्ति करे उसका फल तुरंत ही मिलता है.
ठिकाणी आमच्या गावात भातोजी महाराजांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी बरेचसे तरुण भातोजी महाराजांचे भक्त आहेत आणि या ठिकाणी गेल्या 45 दिवसापासनं आमच्या गावात भातोजी महाराजाच्या मंदिरवर 15 ते 20 भक्त जणांनी उपास होता आणि तो आज उपासाचा पारणा सुटणार आहे. त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष धरतीताई देवरे यांनी भेट दिलेली आहे. गुजरातहून काही प्रमुख पाहुणे पण आलेले आहेत आणि हा पूर्ण कार्यक्रम धाम धडाक्यामध्ये होत आहे. आमच्या गावात पूर्ण भक्तीचं वातावरण होत आहे उडाणे गावात आणि या कार्यक्रमाचा आदर्श घेण्यासारखे इथं काही व्यसनाधीन मुलं व्यसन सोडून या क्षेत्रात येतात, म्हणून आमच्या गावाला आनंद आहे या कार्यक्रमाचे. आणि हा कार्यक्रम पूर्ण गावात मिरवणूक होऊन पूर्ण गावाला भोजनाचा कार्यक्रम राहतो. हा परंपरा दरवर्षी हा कार्यक्रम चालणार आहे आणि पुढे पण चालणार आहे. या कार्यक्रमाला आमच्या गावाच्या वतीनं शुभेच्छा आहेत.